नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकी पार्वतीबाई म्हणून आलेल्या लताबाईंच्या पायाशी पडलेलं कुंकू भरत असते. आता कुंकू भरत असताना नकळतच आता लताबाईंच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. जानकी त्यांच्याकडे पाहते, परंतु काही न बोलता तिथून निघून जाते. तर आता लताबाई कावेरीताईंच्या समोर येतात आणि म्हणतात, काय हो विहीनबाई, या जानकीने माझी आणि तुमची ओळख करून दिलीच नसेल ना? परंतु आता कावेरीताई काहीच बोलत नाहीत. तर लताबाई म्हणतात, मीच तुम्हाला माझी ओळख करून देते. असं म्हणत लताबाई म्हणतात, मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे, म्हणजेच नानासाहेबांची पहिली बायको. आता हे ऐकल्यानंतर कावेरीताईंना धक्काच बसतो. कावेरीताई म्हणतात, अहो तुम्ही तर तर आता लताबाई म्हणतात, हो मी मेले होते असंच सर्वांना वाटत होतं, परंतु मी जिवंत आहे आणि पुन्हा या घरात आली आहे माझा हक्क घेण्यासाठी. असं म्हणत आता लताबाई जानकीकडे पाहतात आणि त्याचवेळी सुमित्राताई त्या ठिकाणी येतात. सुमित्राताईंना पाहताच लताबाई म्हणतात, माझी सून म्हणजे जानकी ही तिच्या सावत्र सासूवर जास्तच जीव लावते, परंतु एक ना एक दिवस तिलाही कळेल की मी तिची सासू आहे आणि मग ती माझ्याशी नक्कीच नीट वागेल. आता सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. इकडे लताबाई तर निघून जातात. सुमित्राताईंशी जानकी बोलायला जाणार, परंतु सुमित्राताईसुद्धा निघून जातात. जानकीला खूप वाईट वाटतं. जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू येताच कावेरीताई आता जानकीला सावरतात आणि म्हणतात, जानकी बाळा, अगं काय चाललंय तुमच्या ह्या घरात वादळ? तर जानकी म्हणते, आमच्या घरावरची संकटं संपता संपत नाही आहेत आणि तुमच्या या ऐश्वर्याने आता हे पार्वती नावाचं वादळ या घरात आणलं आहे आणि यामुळे संकटांचा डोंगर अजूनच वाढला आहे. तर कावेरीताईंना खूप राग आलेला असतो. कावेरीताई म्हणतात, या ऐश्वर्याच्या मनात नक्की काय चालू आहे ना, मला काहीच कळत नाही. आता मला ऐश्वर्याशी बोलावेच लागेल. असं म्हणत कावेरीताई ऐश्वर्याशी बोलायला जाणार. तर जानकी कावेरीताईंना म्हणते, थांबा कावेरी काकू, तुम्ही काही ऐश्वर्याशी बोलू नका. हा गुंता मी सोडवणारच आहे, परंतु त्या अगोदर माझ्या आई माझ्यावर रागवल्या आहेत, त्या माझ्याशी बोलतही नाही आहेत, त्यांचा रुसवा मी दूर करणार आहे. माझ्या आई माझ्यापासून दूर गेल्या आहेत, हे सगळं फक्त ऐश्वर्यामुळे घडत आहे. आता कावेरीताई जानकीला म्हणतात, जानकी बाळा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, तुझ्या प्रयत्नांना यश येईल. अगं तुला एक सांगू का, मी तुझी आई नाही, परंतु काकू जरी असली तरीसुद्धा माझ्या आशीर्वादाचा हात हा तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणत आता कावेरीताई जानकीच्या गालावरून प्रेमानेच हात फिरवतात आणि जानकीला आधार देतात. कावेरीताई म्हणतात, मी येते आता. असं म्हणत कावेरीताई निघून जातात. तर आता जानकी म्हणते, काहीही झालं तरी हा सगळा गुंता मला सोडवावाच लागेल. उद्या रिपोर्ट आल्यानंतर हा गुंता तर सुटणारच आहे. तर दुसरीकडे कावेरीताई गेटच्या बाहेर येणार, परंतु त्याचवेळी ऐश्वर्या मॉम असा आवाज देते. कावेरीताई विचारतात, तू कोणाला आवाज दिलास? मला?
तर ऐश्वर्या म्हणते, तुलाच मी मॉम म्हणणार आहे ना? तर कावेरीताई म्हणतात, खरंच? अगं आत्तापर्यंत कावेरीबाई अशीच हाक मारली होतीस. तर ऐश्वर्या म्हणते, आता तुझा मेलोड्रामा मला नको आहे, मला एक सांग, तू जानकीला भेटायला का आली होतीस? तर कावेरीताई म्हणू लागतात, माझं एक महत्त्वाचं काम होतं आणि त्या कामासाठीच मी इथे आले होते. तर ऐश्वर्या म्हणते, कोणतं काम? तर कावेरीताई म्हणतात, तुला सांगून काही उपयोग आहे का? तुझ्या इतपत काहीच नाही. ऐश्वर्या म्हणते, मॉम मला सांग, तुझं जानकीकडे काय काम होतं? तर ऐश्वर्या खूप चिडलेली असते. कावेरीताई ऐश्वर्याला म्हणतात, माफीनामा. ऐश्वर्या विचारते, कसला माफीनामा? कावेरीताई म्हणतात, तुझ्या डॅडची शिक्षा कमी व्हावी यासाठी जानकीची सही हवी होती आणि तोच माफीनामा मी इथे घेऊन आले होते. असं म्हणत कावेरीताई आता तो माफीनामा ऐश्वर्याला दाखवतात. ऐश्वर्या म्हणते, सही? हे तर सहीच आहे, म्हणजे आता जानकीला यातून मी चांगलंच अडकवू शकते. आणि म्हणूनच आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन शिजतो आणि तो माफीनामा ती आपल्याकडेच ठेवते. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश या सगळ्यात तुम्ही मला अडकवू नका, तुम्हाला माहीत आहे ना उद्या रिपोर्ट मिळणार आहे, मग तुम्ही मीटिंगला जायची काय गरज आहे? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं बाजार समितीची मीटिंग आहे आणि तसंही ही मीटिंग मी ठरवतो का? आणि जेव्हा मीटिंग असेल तेव्हा जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जानकी अगं गेले कित्येक दिवस आपल्या घरामध्ये जे काही चालू आहे त्यामुळे मला बाजार समितीमध्ये जाताही आलं नाही आणि म्हणूनच त्या मीटिंगला तर जावंच लागेल. जानकी म्हणते, परंतु ऋषिकेश अहो संध्याकाळी रिपोर्ट मिळणार आहेत, मग ते कसे आणि कोण आणणार आहे सांगा ना, माझा तर कोणावरही विश्वास नाही. ऋषिकेश म्हणतो, माझाही नाही आहे जानकी, हे रिपोर्ट तू आणायचे आहेत कारण माझा तुझ्या व्यतिरिक्त कोणावरही विश्वास नाही. जानकी म्हणते, मी तर सारंग भाऊजींवर विश्वासही ठेवू शकत नाही ना त्या ऐश्वर्यावर, आणि त्यामुळे मला तर जावंच लागेल. परंतु ऋषिकेश ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मला खात्री आहे सगळं काही ठीक होईल. ऋषिकेश म्हणतो, मी त्या डॉक्टरशी बोललो आहे त्यामुळे काळजी करू नकोस. जानकी म्हणते की हो, उद्या सगळ्यांचाच गैरसमज दूर होईल, उद्या सत्य बाहेर येईलच आणि माझी खात्री आहे की रिपोर्ट निगेटिव्हच येतील. आणि त्याचवेळी तिथे लताबाई येतात आणि म्हणतात, समजा पॉझिटिव्ह आले तर? आता मात्र जानकी मागे वळून पाहते. लताबाई म्हणतात, बाळा अरे तुझ्या बायकोचा अजूनही माझ्यावर विश्वास नाही, तिला असंच वाटते की माझा आणि तुझा डी एन ए जुळणारच नाही, परंतु शेवटी आई मुलाचं नातं आहे आणि रिपोर्ट तर येणारच आहेत आणि ते पॉझिटिव्हच येणार आहेत. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर लताबाई पुढे म्हणतात, तसा आज मी नवसही बोलून आले आहे आणि म्हणूनच आज मी मंदिरात गेले होते, उद्याही जाणार आहे. बाळा मला खात्री आहे की आपलं नातं आता जास्त दिवस लपून राहणार नाही, उद्या सत्य सर्वांसमोरच येणार आहे आणि देव माझ्या पाठीशी आहेच. तर जानकी म्हणते, कसं आहे ना लताबाई, देव ज्यांच्या पाठीशी असतो जे सत्याच्या बाजूने असतात आणि तसंही हा तुमचा जो भ्रम आहे तो भ्रम लवकरच दूर होणार आहे, कारण उद्या रिपोर्ट आल्यानंतर सगळं काही सत्य कळणारच आहे. लताबाई म्हणतात की हो, सत्य तर कळणारच आहेत, परंतु त्या अगोदर प्रसाद घ्या बरं. आता जानकी प्रसाद घेते आणि लताबाईंना म्हणते, असं म्हणू नका की देव तुमची साथ देणार आहे.
उद्याचे डी एन ए रिपोर्टच ठरवतील की नक्की देव कोणाच्या बाजूने आहे आणि उद्याचा डी एन ए रिपोर्ट हा निगेटिव्ह येणार आणि याची मला पूर्ण खात्री आहे. तर आता लताबाई जानकीला म्हणतात, या भ्रमात अजिबातच राहू नकोस, आता उद्या तुझा भ्रम नक्कीच उतरेल, कारण रिपोर्ट हे पॉझिटिव्हच येणार आहेत. असं म्हणत लताबाई ऋषिकेशला म्हणतात, येते हा बाळा, असं म्हणत त्या निघून जातात. इकडे मात्र जानकीला या सगळ्या गोष्टीची काळजी लागून असते. तर दुसरीकडे ऐश्वर्याच्या डोक्यातील प्लॅन आता ऐश्वर्या सारंगला सांगते आणि सारंगला म्हणते, सारंग काही करून जानकीची सही त्या माफीनाम्यावर घ्यावीच लागेल, कारण आपल्याला असं दाखवून द्यायचं आहे की हे सगळं काही जानकीने केलं आहे आणि तिला अडकवायचं आहे. सारंग तुम्हाला हे काम करावंच लागेल. सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या अहो कसं शक्य आहे? अहो तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी मी शाळेत होतो त्यावेळी मी अभ्यासात खूप ढ होतो, मला काहीही अभ्यास यायचा नाही आणि त्यावेळी शाळेतल्या बाई मला खूप ओरडायच्या आणि मग सांगायच्या की नानांना बोलावून घेऊन ये, नानांची सही घे. आणि नानांसमोर आले की नानाही मला खूप बदडायचे, मला खूप वाईट वाटायचं. परंतु एके दिवस माझ्या मित्राने मला सांगितलं, तू नानांना का सांगतोयस, तुझ्या वडिलांना काही सांगू नकोस, तुझ्या वडिलांची तू सही तूच कर. आणि त्यावेळी मी धीराने ती सही केली आणि शेवटी बाई मला काहीच बोलल्या नाहीत, कारण त्यांना वाटलं ही नानांचीच सही आहे. असं करून मी प्रकरण तिथेच मिटवलं. तर आता ऐश्वर्या मात्र खूप चिडलेली असते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुमच्या या शालेय पुराण गोष्टी सांगून झाल्यात, तर आपल्या जे काही प्लॅन आहे त्याकडे वळूयात का? जो मेन मुद्दा आहे त्याकडे वळायचं आहे की नाही? सारंग म्हणतो, सॉरी सॉरी ऐश्वर्या, बोला काय करायचं आहे? ऐश्वर्या म्हणते, मी ओवीची वही घेऊन येते, त्या वहीवर नक्कीच जानकीची सही असेल आणि ती बघून उभेउभ तुम्हाला तशीच सही करायची आहे. सारंग म्हणतो, त्याची काहीच गरज नाही, कारण जानकी वहिनीची सही कशी आहे हे मला चांगलंच माहीत आहे. ज्यावेळी मी शेतीत काम करायचो त्यावेळी चेकवर किंवा इतर अर्जांवर जानकी वहिनी सही करायची आणि म्हणून मला डोळ्यासमोर अगदी स्पष्ट आहे आणि मी तर अगदी स्पष्ट सही आणि अगदी हुबेहूब सही करू शकतो. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या खुश होते आणि म्हणते, सारंग अहो खरंच तुमच्यामध्ये किती टॅलेंट आहे ना, तुम्हाला मी बोलून दाखवत नाही, परंतु खरंच कधी कधी तुमचा अभिमान वाटतो. तर आता सारंग म्हणतो, अजून माझ्यामध्ये काय काय टॅलेंट आहे सांगू का तुम्हाला ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, पुरे, आता जे करायचं आहे ते करा. असं म्हणत आता ऐश्वर्या माफीनाम्याचा अर्ज सारंगकडे सही करण्यासाठी देणार, परंतु त्याचवेळी दरवाजा वाजतो. तर आता ऐश्वर्या दरवाजा उघडून पाहते तर लताबाई असतात. तर आता ऐश्वर्या लताबाईंवर चिडते आणि म्हणते, आई अगं तुला किती वेळा सांगितले की माझ्या रूममध्ये येत जाऊ नकोस, अगं सगळ्यांना संशय येईल. लताबाई म्हणतात, अगं महत्त्वाचं सांगायचं होतं म्हणूनच मी आले आहे ना. आता ऐश्वर्या म्हणते, ये आतमध्ये ये आणि सांग. आता लताबाई ऐश्वर्या आणि सारंगला म्हणतात, अरे महत्त्वाचं मी ऐकलं आहे, जानकी आणि ऋषिकेश बोलत असताना मी लपूनच ऐकलं आहे. उद्या ऋषिकेशची महत्त्वाची मीटिंग आहे आणि म्हणूनच रिपोर्ट आणण्यासाठी जानकी जाणार आहे. आता ऐशू बाळा तू काहीच करू शकत नाहीस, कारण त्या जानकीचा तुझ्यावर बारीक लक्ष असणार आहे आणि ते रिपोर्ट कसे बदलणार तू? ऐश्वर्या म्हणते, बदलणार. ही ऐश्वर्या नेहमीच जानकीच्या एक पाऊल पुढे असते आणि म्हणूनच मी रिपोर्ट बदलू शकते. लताबाई म्हणतात, परंतु रिपोर्ट जानकी आणायला जाणार आहे.
ऐश्वर्या म्हणते, नाही, उद्या जानकी रिपोर्ट आणायला जाऊच शकत नाही, कारण मी तिला घराबाहेर पडू दिलं तर ती रिपोर्ट आणायला जाणार ना. तर दुसऱ्या दिवशी जानकी देवाची पूजा करते आणि त्यानंतर देवाला प्रार्थना करत म्हणते, देवा या सगळ्या संकटातून वाचव, तुलाही माहीत आहे खरं काय आहे खोटं काय आहे, मग आता तूच मार्ग निवड आणि तूच या मार्गातून आम्हाला बाहेर काढ. मला माहीत आहे, माझा विश्वास आहे की या सगळ्यातून तू आम्हाला लवकरच बाहेर काढशील. तर त्याचवेळी ओवी येते आणि म्हणू लागते, आई अगं मला निबंध लिहायचा आहे, तू मदत करशील का? जानकी म्हणते, ओवी आपण नंतर करूयात का, मी पूजा करते आहे. ओवी म्हणते, नाही आई, अगं तुझी पूजा झाली आहे, तू आता देवपप्पाशी बोलत होतीस, मी पाहिलंय ना, चल ना माझ्यासोबत निबंध लिहायला. असं म्हणत आता ती जानकीला ओढतच हॉलमध्ये घेऊन येते. येथे सुमित्राताई भाजी नीट करत असतात. तर जानकी म्हणते, बोल काय झालंय? तर आता ओवी म्हणू लागते, आई अगं मला आई या विषयावर निबंध लिहायचा आहे. तर जानकी म्हणते, ओवी अगं आई या विषयावर निबंध लिहायचा आहे ना, मग मी माझ्याबद्दल कसं सांगू सांग, तुला जे वाटते ते तुला लिहायचं आहे. ओवी म्हणते, माझी आई हा जर विषय असता तर मी तुझी मदतही घेतली नसती, चुटकीशी सगळा विषय संपवला असता, कारण मला माझ्या आईबद्दल सगळं काही माहीत आहे. परंतु इथे टीचरने सांगितलं आहे आई आई या विषयावर लिहायला. जानकी म्हणते, अगं बाळा आई या विषयावर मी निबंध सांगायला मी माझ्या आईला पाहिलंय तरी का? अगं आई म्हणजे काय असतं हे मला काहीच माहीत नाहीये गं. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे जानकीला तिच्या आईच्या आठवणीत असणारा एक फोटो तिला आठवतो, तो म्हणजेच तिच्या आईची शेवटची आठवण मधुभाऊंनी जानकीला दिलेली असते, परंतु त्यामध्ये जानकीने आपल्या आईचा चेहराही पाहिलेला नसतो आणि म्हणूनच जानकीला मात्र आईबद्दल काहीच माहीत नसतं. जानकी ओवीला म्हणते, ओवी बाळा मला माझ्या आईचा सहवासच लाभला नाही तर मी तुला काय सांगू सांग, पण आई म्हणजे काय असतं हे मात्र तुला मी सांगू शकते. अगं ओवी बाळा, आई म्हणजे मायेचा अथांग सागर, ज्याला कुठेच कमतरता नसते. काही झालं तरी आई आपल्या मुलाची साथ कधीही सोडत नाही. तुला माहीत आहे का, आई मुलांचं नातं खूप वेगळं असतं. मूल आपलं कितीही मोठं झालं तरी आईसाठी मात्र ते लहानच असतं. ज्यावेळी आपलं मूल चुकतं त्यावेळी आई त्याला मारते, परंतु ती कधी डगमगत नाही, ती नेहमीच खंबीर असते, मुळूमुळू रडत बसत नाही. परंतु ज्यावेळी तिच्या मुलाने यश संपादन केलेलं असतं, तो यशस्वी होतो, त्यावेळी मात्र टचकन तिच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात, कारण आपला मुलगा एवढा मोठा कधी झाला हाच विचार तिच्या मनात असतो. अगं आईबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. आई ही नेहमीच कणखर असते, आपल्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. आईला नेहमी वाटत असतं की आपला मुलगा आपल्यासाठी लहानच आहे. आपलं मूल कितीही मोठं झालं तरीसुद्धा आईसाठी ते लहान बाळच असतं, कुकुलं बाळ असतं. आणि ज्यावेळी मूल मोठं होतं त्यावेळी आई मात्र उंच मान करून त्याच्याकडे पाहते, परंतु माझं बाळ अजून लहान आहे हे मात्र तिच्या मनात कायम असतं. आता जानकीचं हे बोलणं लताबाईसुद्धा ऐकत असतात. तर जानकी पुढे म्हणते, आईबद्दल किती काही बोललं तरी कमीच आहे बाळा. तुला माहीत आहे का, ज्यावेळी आई आपल्या मुलाला नऊ महिने पोटात वाढवत असते तेव्हापासून तिच्या मनात विचार असतो की माझ्या बाळासाठी मी काय करू आणि काय नको. नेहमीच ती तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या बाळाला सांभाळत असते. आपल्या बाळाला कुठे दुखलं खुपलं तर आई हा शब्द बाळाच्या तोंडातून येतो, कारण आई आणि मुलाची नाळच जुळलेली असते आणि आई मुलाची साथ कधीही सोडत नाही. आई नेहमीच त्याच्यासोबत असते. तो जर आजारी असेल तर त्याच्या उशाशी रात्रंरात्र बसून असते आणि तिला कसला थकवा जाणवत नाही, कारण ती तिच्या मुलाची काळजी घेत असते आणि ती हवे तेवढे कष्ट करायला तयार असते. वेळ पडली तर काबाड कष्ट करून स्वतःच्या मुलाला वाढवण्याची हिंमत तिच्यात असते. ती कधीही डगमगत नाही. स्वतःच्या ताटातला घास ती आपल्या मुलाला देत असते. स्वतःच्या मुलाला कधीच ती उपाशी ठेवत नाही. एक वेळ ती स्वतः उपाशी राहील, परंतु मुलाला मात्र कधी ती उपाशी ठेवू शकत नाही, कारण तिचं मूल हाच तिचा जीव असतो. खरं तर तिचं मूल हेच तिचं जग असतं. हे जग कितीही मोठं असलं तरीसुद्धा आईसाठी तिचं मूल हेच तिचं जग असतं आणि म्हणूनच तिचं जग त्याच्या अवतीभोवतीच फिरत असतं. आता सुमित्राताईंना भास होतो की ऋषिकेश आपल्या बाजूला येऊन बसलाय आणि आपण त्याच्या चेहऱ्यावरून मायेनेच हात फिरवतो, परंतु हा सुमित्राताईंचा भास असतो. तर दुसरीकडे लताबाईंना भास होतो की ऐश्वर्या त्यांच्या समोर येते. लताबाई तिला मायेने जवळ घेतात आणि तिचे लाड करू लागतात, तिचं गोड कौतुक करू लागतात. तर इकडे हा पण लताबाईंचा झालेला गैरसमज असतो, हा सुद्धा लताबाईंना झालेला भासच असतो. तर दुसरीकडे जानकी ओवीला जवळ घेते आणि म्हणू लागते, ओवी बाळा, ज्यावेळी आईच्या कुशीत तिचं बाळ असतं ना त्यावेळी ती भरून पावते, तोच तिच्यासाठी आधार असतो. असं म्हणत आता जानकीने ओवीला कुशीत घेतलेलं असतं. सुमित्राताई मात्र तिथून निघून जातात. आता जानकी ओवीच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवते आणि तिचे खूप लाड गोड कौतुक करत असते. तर इकडे सुमित्राताई खोलीत येतात, त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे आता लताबाई जानकीकडे येतात आणि म्हणतात, खूप छान बोललीस गं पोरी, अगं आईबद्दल एवढं भरभरून बोलताना खरंच डोळेही पाणावलेत. परंतु जानकी म्हणू लागते, खरं एक सांगू का, आई मुलाचं नातं कोणीही तोडू शकत नाही. तर आता लताबाई जानकीला म्हणतात, अगं मी ऋषिकेशची आई आहे, तुला कळतंय ना? जानकी म्हणते, तुमच्यावर आई आणि मुलाचं नातं सिद्ध करायची वेळ आली आहे हे मात्र विसरू नका. असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. आता जानकी मागोमाग तिथून ओवीसुद्धा निघून जाते. आता जानकी भाजी नीट करत असते, परंतु जानकीच्या मनात फक्त आपल्या आई आपल्याशी बोलत नाही हेच वादळ फिरत असतं. तिच्या मनात सतत हीच खंत असते की आपल्या आई आपल्याशी बोलत नाहीयेत. तर दुसरीकडे सुमित्राताईंनाही खूप वाईट वाटतं. तर त्याचवेळी दरवाजाचा आवाज येतो. सुमित्राताई म्हणतात, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, तू इथून निघून जा. तर ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी आहे. सुमित्राताई दरवाजा उघडतात आणि म्हणतात, अगं तू? तर ऐश्वर्या म्हणते, हो आई, तुम्हाला काय वाटलं?
तर सुमित्राताई म्हणतात की मला वाटलं की ती जानकी आली असावी माझ्याशी बोलण्यासाठी. तर आता सारंग म्हणू लागतो, आई अगं एकदा पाठ फिरवलेला माणूस पुन्हा येत नाही. तर आता ऐश्वर्या म्हणते, हो ना आई, आणि त्या जानकीचं जर कारनामे तुम्ही ऐकलात ना तर तुम्ही तिचं आयुष्यात तोंडही बघणार नाहीत. तर सुमित्राताई विचारतात, आता काय केलं त्या जानकीने? तर ऐश्वर्या म्हणते की माझ्या वडिलांचा माफीनामा आई घेऊन आली होती. ज्यावेळी माझी मॉम इथे आली त्यावेळी जानकीने त्यावर सही केली आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई खूप चिडलेल्या असतात आणि सुमित्राताईंच्या चेहऱ्यावरचा राग पाहून ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांना टाळ्या देतात आणि आनंद साजरा करत असतात. त्यांचा डाव पूर्ण झाल्यामुळे ते खूप खुश असतात. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, हो ऋषिकेश, मी निघतच आहे, हो मी निघेन लगेच, काही काळजी करू नका, मी रिपोर्ट नीटच घेऊन येईन. त्याचवेळी सुमित्राताई जानकीच्या समोर येतात. ऋषिकेशला जानकी म्हणू लागते, ऋषिकेश मी तुमच्याशी नंतर बोलते, खूप उशीर होतोय, असं म्हणत जानकी फोन ठेवते. तर जानकी सुमित्राताईंना विचारते, आई काय झालंय, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं होतं का, काही हवं होतं का? सुमित्राताई म्हणतात, मला काही नकोय, परंतु काल कावेरीताई घरी आल्या होत्या ना, त्यांचं काही काम होतं का? आता जानकीला तो क्षण आठवतो. कावेरीताई जानकीच्या समोर हात जोडतात आणि माफीनाम्यावर सही करायला सांगत असतात, परंतु जानकी ते काही सुमित्राताईंना सांगत नाही आणि म्हणते, नाही आई, एवढं काही महत्त्वाचं नव्हतं. तर सुमित्राताई म्हणतात, हो का, आता या घरासाठी काय महत्त्वाचं आहे आणि काय महत्त्वाचं नाही हे आता तू ठरवणार आहेस का? म्हणजे माझा काहीच अधिकार नाही आहे का? जानकी म्हणते, नाही आई, तुम्ही असं का बोलताय, अहो असं मला काहीही बोलायचं नाही, प्लीज माझं ऐकून तरी घ्या. सुमित्राताई म्हणतात, मला सगळं काही कळालं आहे, काल कावेरीताई इथे आल्या होत्या आणि त्या माफीनामा घेऊन आल्या होत्या आणि त्या माफीनाम्यावर तू सही केली आहेस. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय? तर सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं तू एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागशील असं वाटलंही नव्हतं. अगं त्या सयाजीरावाने काय काय केलंय हे सगळं काही तू विसरली आहेस का? अगं आपल्या नानांना त्याने किडनॅप केलंय, मला त्रास दिलाय, एवढंच काय तर आपल्या घराला सगळ्यांना त्रास दिलाय आणि त्यांच्या विरोधात त्यांची मुलगी लढली आहे. माझी सून ऐश्वर्या स्वतःच्या वडिलांच्या विरुद्ध साक्ष देऊन तिने नानांना न्याय मिळवून दिला आहे आणि आज तू नानांना त्यांच्या जखमेवर मीठ चोळायला लावतेस. अगं आज त्यांच्या माफीनाम्यावर सही करून तू माझं मन दुखवलेस. परंतु जानकीला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो, कारण हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकी काही बोलणार तर सुमित्राताई तिच्या रूमला कडी घालतात, तिला रूममध्ये बंद करतात. जानकी म्हणते, आई प्लीज माझं ऐकून तरी घ्या, अहो मला रिपोर्ट आणायला जायचे आहेत. तर सुमित्राताई म्हणतात, तू कुठेही जाणार नाहीयेस, रिपोर्ट आणायला ऐश्वर्या आणि सारंग जातील. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे रिपोर्ट घेण्यासाठी सारंग आणि ऐश्वर्या पोहोचलेले असतात. आता तिथे असणारे असिस्टंट सारंग आणि ऐश्वर्याकडे रिपोर्ट देणार, परंतु त्याचवेळी तिथे जानकी येते आणि ते रिपोर्ट आपल्या हातात घेते. तर आता ऐश्वर्या म्हणते, तू तू कशी बाहेर पडलीस? जानकी म्हणते, ऐश्वर्या तुझा डाव मी ओळखला होता आणि हो, तू जानकीशी पंगा घेतलायस. आता बघ, सत्य सर्वांसमोर येणारच. आता मात्र हे सत्य तू जास्त काळ लपवून ठेवू शकत नाही. तुझा खेळ संपलाय ऐश्वर्या, असं म्हणत आता जानकी ऐश्वर्यावर खूप चिडलेली असते. आता जानकी सर्वांसमोर कशा प्रकारे सिद्ध करेल की लताबाई या खोट्या आहेत, त्या ऋषिकेशच्या आईच नाहीत, परंतु आता त्या जानकीच्या आई आहेत, हे कधी सिद्ध होईल आणि कधी हे जानकीला कळेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.